हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. आज नवीन ज्वारीची भाकरी बनवते, त्याचा व्हिडिओ बनवते. तर ज्वारीचं पीठ दळून आणलेलं 4-5 दिवसापूर्वी साहेबांनी. तर म्हणजे आज भाकरी खायची, तर भाकरीचा बेत केला आहे मी ज्वारीची. तर ज्वारीच्या भाकरीचं काय आहे, गॅस जरा फास्ट करून घेते आणि ना पीठ जरा 8 दिवसापूर्वीचं आहे, त्याच्यामुळे जरा मी पाणी गरम करून त्याच्यात घेतलं आणि भाकरी जरा चांगली येते आणि बनवताना तुटत पण नाहीत. तर हे सगळं पीठ मी एक जीव करून घेते तोपर्यंत. बघू शकता तुम्ही, बघू शकता एकसारखं मी पीठ करून घेतले. मला 4 भाकरी करायचे आहेत, तर त्याच्यासाठी आता शिवम पण आला आहे, त्याच्यामुळं शिवमला, शिवमच्या पप्पांना, सुहानीला आणि मी, आम्ही चौघींसाठी 4 भाकरी एकदम एकट्टाच असं जीव करून घ्यायचं. आणि ना मी पळपुटावर थापते, कारण मला लाकडाच्या पळपुटं जरा छान थापता येतं म्हणून. आणि मी खूप दिवसांनी भाकरी बनवते आज, त्याच्यामुळं पळपूट घेतला ना तसं हे होत नाही, खाली घसरत पण नाही. किचन कट्ट्यावरती ना खूप घसरतं ह्या माझ्या. छान आली बघू शकता. मी कॅमेरा फिरवते जरा, थोडं पाणी लावून घेते. आणि आमची घरची ज्वारी असते आणि खूप मोठी चांगली असते ज्वारी, त्यामुळे भाकरी तसं पीठ चांगलं येतं त्याचं. काय काय चक्कीतलं पीठ दळून देत नाही व्यवस्थित, त्यामुळे येत नाही भाकरी. अशा मी भाकरी करून घेते आज. आमच्या साईडला अशाच भाकरी बनवतात छोट्या छोट्या, कारण जास्त मोठी मला येत नाही भाकरी, अशा छोट्या छोट्याच करते मी. आणि पातळ छोट्या फुगतात पण छान.
अशी तव्यातच भाजून घ्यायची, म्हणजे फुगते छान. तर झाले माझे 4-5 भाकरी बनवून. आणि रात्रीचं 4-5च भाकरी असतात, कारण आम्ही चौघच आहे, जास्त काही मोठी फॅमिली नाही आमची. बघू शकता किती छान भाकरी फुगली बघा माझी, है ना. है ना. तर झालं आहे माझा स्वयंपाक तर झाला आहे, भाजी बनवून झाली. आज काय भाजीचा व्हिडिओ बनवला नाही, म्हणलं आज भाकरी बनवायच्या, त्याचा व्हिडिओ बनवायचा है ना. तर असाच मला सपोर्ट करत जावा, है ना. नवीन असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, है ना. तर आज इथंच थांबते, बाय बाय.